Pune शहरातील गुन्हेगारी थांबायला तयार नाहीये. सलग तिसऱ्या दिवशी पुणे शहरात खून झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आपण आत्ता डायस प्लॉट जो आहे त्या परिसरात आहे. त्या परिसरामध्ये काल मध्यरात्री एका तरुणाचा खून झालाय. सुनील सरोदे असं या तरुणाचं नाव आहे. काय कारणावरून नेमका हा खून झाला याचं अजून अद्याप तरी स्पष्टता जी आहे ती मिळालेली नाहीये. मात्र काही गुंडांनीच याचा खून केल्याचं खरं तर आता पोलिसांकडून सांगितलं जात आहे. डायस प्लॉट परिसरात हा सुनील सरोदे जो आहे तो राहत होता. मोक्यातील जामिनावर सुटलेले गुन्हेगार जे आहेत रोहन कांबळे आणि शिवशरण कांबळे यांनीच हत्या केली असल्याचं खरं तर आता प्राथमिकदृष्ट्या समोर येतोय. शहरात खरं तर सलग तिसऱ्या दिवशी अशा प्रकारचा खून झाल्याने खरं तर पुणे शहर आता खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय. शहरात गेल्या 3 दिवसांपासून 3 खून झालेले आहेत. यामध्ये पहिले जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक माजी नगरसेवक होता, त्याची हत्या झाली. त्यानंतर त्याच्याच दुसऱ्या दिवशी अवघ्या 12 तासांमध्ये एका हडपसरमधील फायनान्स कंपनीच्या मॅनेजरची हत्या झाली आणि त्यानंतर आता सलग तिसऱ्या दिवशी आपण जर पाहिलं तर डायस प्लॉट म्हणजेच गुलटेकडी परिसरामध्ये मध्यरात्री आणखी एक खून जो आहे तो झालेला आहे. एकूणच या संपूर्ण जे खून होत आहेत किंवा ज्या हत्या होत आहेत त्यामुळे एकूणच संपूर्ण पुणे शहर जे आहे त्या शहरामध्ये खळबळ उडालेली पाहायला मिळते. एकूणच आता हे गुन्हेगारीचं सत्र जे आहे ते पोलीस कसं रोखणार आहेत किंवा यासाठी काय नेमकी यंत्रणा जी आहेत ते पोलीस राबवणार आहेत, नेमकं काय पाऊल पोलिसांकडून उचललं जाणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.